सर पुढे सर.
कोण जाऊन तिला कोण बसले
सर, हां, इथं एक मादी आहे, तिला जी दोन पिल्लं झाली. कारण ॲक्च्युली आपण इकडं आम्हीच येण्याचं टाळतो, कारण का, कारण ही मादी खूप अग्रेसिव्ह आहे सर, कारण इले पिल्लं छोटे आहेत आणि ही ही एक मादी आहे.
डिस्टर्ब.
आता हे खरं म्हणजे आपल्याला जागा नाही म्हणून हे इकडं आहे. आता सगळे हिलिंग म्हणजे ट्रीटमेंट होऊन आता तयार आहे ती बाहेर जायला.
काय त्याचं एज काय असेल आता?
दोन तीन वर्ष, तीन चार वर्ष पाहिजे साधारण, तीन ते चार वर्ष.
हो सर, तीन ते चार वर्षाची. इथं का आणले? इकडे का आणले?
ट्रीटमेंटसाठी.
ट्रीटमेंटसाठी झालेली आहे.
सर, तिच्या ती स्वतः तिची शेपूट खाल्ली आहे तिनं. तिची शेपूट जो पुढचा जो टिप पॉईंट आहे ना, ती स्वतःच खाल्ला आहे तिने, त्यामुळे तिचं पूर्ण ट्रीटमेंट झालं, ते पूर्ण जखम आता रिकवर झाली.
So she is ready to go outside, पण आपण सोडणार नाही. ऍक्सिडेंट कमी झाले पण आता असं अशा
सर, ही एक लॅबोरेटरी आहे आणि या लॅबोरेटरीमध्ये पूर्ण म्हणजे ज्या काही आवश्यक त्या टेस्ट आहेत, ज्यातून आपल्याला एक रोग निदान करण्यासाठी आपल्याला ज्या काही आवश्यक टेस्ट आहेत आपण इथं करतो. सर, प्राणी असं करतो की प्राणीमध्ये पन्नास टक्के लक्षणं दाखवतो, तो लक्षणावरून आपल्याला ओळखता येतं डिसीज, किंवा पन्नास टक्के आपल्याला कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिस काही टेस्ट करून करावं लागतात. आपल्याकडे इथं सगळ्यात सुख म्हणजे एक उपकरण आहेत जे आपण जे इक्विपमेंट आपण करतो. ही जी मशीन आहे ही सर हेमॅटॉलॉजी अनालायझर मशीन आहे. ही मशीनचा उपयोग आपण असं करतो की रक्तामधल्या ज्या पेशी आहेत त्या पेशीचा एक्झॅक्ट नंबर आपल्याला ही मशीन सांगते. म्हणजे पेशी कमी झाल्या तरी प्रॉब्लेम आहे, जास्त झाल्या तरी प्रॉब्लेम, म्हणजे haemoglobin, W B C, R B C, ज्या काही प्लेटलेट वगैरे जे आहेत ह्या सगळ्याचा काउंट आपल्याला ही मशीन आपल्याला सांगते. सर, ही जी मशीन आहे ही आहे सेंट्रीफ्यूग मशीन. काही ज्या टेस्ट असतात त्या डायरेक्ट ब्लडनं केल्या जातात आणि काही जे टेस्ट असतात त्या सीरमनं केल्या जातात. सीरम हा एक रक्तातलाच एक भाग आहे, जे रक्तातून त्या सीरमला वेगळं करण्यासाठी या मशीनचा उपयोग केला जातो. या मशीनला आपल्याला सीरम सेपरेट करता जातं. सर, ही आहे मायक्रो पिपेट आहे. एक्झॅक्ट अमाऊंट ऑफ आपल्याला सीरम किंवा एक्झॅक्ट अमाऊंट ऑफ ब्लड घेण्यासाठी याचा मदत करतो आपण. सर, ही आहे बायोकेमिकल अनालायझर मशीन आहे, जी मशीन शरीरातील शरीरातल्या आतल्या अवयवाची ही टेस्ट करते. उदाहरणार्थ liver function test, kidney function test.
G O T, H G P T.
हां, जी H G P T, H G O T ह्या लिव्हरचे एन्झाईम आहेत, त्याच्यामुळं आपण लिव्हर किंवा किडनी किंवा बाकीचे ऑर्गन म्हणजे शरीरामध्ये व्यवस्थित काम करतायत का नाही करतायत, ही आपण या मशीनला आपण ती टेस्ट करतो. त्याच्यासाठी करतो की जे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, म्हणजे कोणती कोणतेही जखम किंवा काही झालं असेल तर जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत आपल्याला, ते इन्स्ट्रुमेंट पूर्ण निर्जंतुकीकरण झालेले असावेत. तर हे आपण उपयोग आपण पूर्ण स्टरिलाइज करण्यासाठी करतो. सर, ही जी मशीन आहे ही ब्लड गॅस अनालायझर किंवा याला इलेक्ट्रोलाइट अनालायझर सुद्धा म्हणलं जातं. ही जी मशीन आहे या मशीनचा उपयोग रक्तामधल्या म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे रक्तात आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे आणि रक्तामध्ये जे काही महत्त्वाचे इलेक्ट्रो म्हणजे इलेक्ट्रोलाइट आहेत, म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा झिंक वगैरे, त्याचं प्रमाण किती आहे ते ही मशीन आपल्याला सांगते सर. सर, ही ही छोटी मशीन आहे, ही आहे म्हणजे महत्त्वाचे जे काही घटक आहेत, महत्त्वाचे जे मिनरल्स किंवा कॅल्शियम किंवा जे काही आपले आयर्न्स आहेत, इलेक्ट्रोलाइट आहेत, हे किती प्रमाणात बाहेर जात आहेत, तर ते जा बाहेर जाणं हे धोक्याचं आहे. तर त्यामुळे आपण इथं लघवीची टेस्ट इथं करतो की सर या मशीनचा उपयोग आपण असं की श रक्तामध्ये किंवा त्यांच्या विष्ठेमध्ये काही पर पर परजीवी जंतू जे आलेले असतात त्या जंतूचा आपण ते एक्झॅक्ट जंतू कोणता आहे आणि त्या ॲनिमलला त्या जंतूमुळं काय झालंय किंवा काय होऊ शकतं, तर ते जंतू किल करण्यासाठी, ते जंतू आयडेंटिफिकेशन करण्यासाठी आपण ही मायक्रोस्कोपचा उपयोग.
याचा वापर होतो ना, वापर होतो ना?
हो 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 मशीन आहे जी म या मशीनचा उपयोग आपण याच्यासाठी करतो की प्रत्येक मेडिसिन हे म्हणजे काही मेडिसिन हे लिक्विड फॉर्ममध्ये असतात जे आपण इंजेक्टेबल देऊ शकतो, पण काही जे मेडिकल आहे म्हणजे मेडिसिन आहे ते पावडर फॉर्ममध्ये असतात. पण असंच आपण कोणत्याही ॲनिमलला किंवा त्याच्या बॉडी वेटनुसार, त्याच्या म्हणजे जेवढं त्याचं वजन आहे त्या वजनानुसार आपल्याला एक्झॅक्ट वेट करावं लागेल त्या पावडरचं, त्या मेडिसिनचं.
ग्रॅम मिलीग्रॅममध्ये द्यावं लागतं ना, एक्झॅक्ट वेट करावं लागतं,
म्हणून या
म्हणजे त्याचं प्रमा प्रमाण
हां प्रमाण.
प्रमाण प्रमाण एक्झॅक्ट.
साहेब, जसं माणूस आहे तसं आमच्याकडे इंजुरी होते या प्राण्याच्या, त्या इंजुरीमध्ये तुम्ही कसं काम करणार आहात? तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आम्ही कव्हर केल्या आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा आता हा जो सगळा आपण पाहतोय प्राण्याच्या बाबतीतला जो निर्णय आहे, त्या काळातला निर्णय हा म्हणजे जसा विचार करण्यासारखा होता. नंतर या गोष्टी माझा अजितदादाचं पण बोलणं झालं की हे सगळे ते आले होते उद्घाटनाच्या वेळेला, मी नव्हतो त्या काळामध्ये. तर त्यावेळेस पण त्यांनी सुद्धा मला विचारलं की ही फार एक स्पेशल गोष्ट झालेली आहे आणि आपण ह्या याच्यामध्ये पण अत्याधुनिक पद्धतीने पावलं उचललेली आहेत. आपल्याला या निवारा केंद्राबाबतीमध्ये सुद्धा आता जी जागा आपल्याला मिळाली आहे, आपण त्याचा पुढच्या पद्धतीने निर्णय करतोय सगळे मंडळी. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला एका बाजूला बिबटचे हल्ले थांबले पण पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला शंभर टक्के आपल्याला बिबट सफारीच्या बाबतीमध्ये रोजगार वाढला पण पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत जेवढ्या आपल्याला शंभर टक्के त्याच्यामधून ह्या निर्णायक असलेल्या गोष्टीला आपण पाहायला पाहिजे सर्वांनी. ते काही लोक मिसमॅनेजमेंट करतात, मिसमॅच करतात. बिबट सफारी पण पाहिजे आणि तुम्हाला बिबट्याचे हल्ले पण तुम्ही काय करणार?
प्रॉब्लेम काय आपल्याला
बिबट्याचा रोजगाराचा विषय हा काही मर्यादित आहे.
इंजेक्शन
बिबट हे हल्ले शंभर टक्के थांबले पाहिजे. आपण जे आता जे पाहिलं हे आपली स्पेशालिटी झालेली आहे की याच्यामध्ये भारतामध्ये अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं आज तरी अशा अद्ययावत पद्धतीची आपली टेक्नॉलॉजी किंवा आपण प्राण्यांच्या बाबतीत निर्णय केला तो निर्णय झाला.
होईल. पूर्वी इथं बिबट निवारा केंद्र लोकांना पाहायला मिळायचं, आता पुन्हा ओपन होईल का पब्लिकसाठी?
नाही, नाही होणार. रिस्ट्रिक्शन आहे. हे सगळे सर्व प्राणी आहेत, ते जंगलातले आहेत, त्यांची काय उपयोग नाही.
सेंट्रल झू अथॉरिटीच्या नियमानुसार चालतं ना.
हो.
हे रेस्क्यू सेंटर आहे, झू नाही आहे.
ही जी मशीन आहे ही आहे गॅसेस अनस्थेशिया मशीन. यामध्ये व्हेंटिलेटर पण आहे, ऑक्सिजन सिलेंडर पण आहे आणि आर्टिफिशियल सीपीआर पण सिस्टीम आहे.
कोल्हे साहेबांनी सर sir
म्हणजे I C U बेडमध्ये जे काही सुविधा लागतात त्या सर्व काही तिथं आहेत आपल्याकडे. त्यानंतर तिकडे wireless portable x ray machine आहे, जी जी डायरेक्ट इमेज आपल्या लॅपटॉपवर पाठवून देते. त्यानंतर सर इकडे सर लेझर थेरपी मशीन पण आहे. म्हणजे कोणतीही जखम किंवा आर्थरायटिस, आतमध्ये जखम केवढी आहे हे ते थेरपीनुसार आपल्याला रिकवर करता येतं. त्याचप्रमाणे आपल्याकडे E C G machine, otoscope, arthroscope, laryngoscope laryngoscope सगळ्या गोष्टी आहेत.
तिकडं ॲनिमल आहेत ना
म्हणजे जेव्हा कोणताही वाईल्ड ॲनिमल जेव्हा इथं येतो तेव्हा आपण त्याच्या म्हणजे नखशिखांत पूर्ण तपासणी आपण इथं करतो.
सगळे तिकडे
म्हणजे त्याचे डोळे, कान, नख या सगळ्या गोष्टीची आपण तपासणी इथं करतो. आणि हे जे मशीन आहे ही गॅसेस अनस्थेशिया मशीन आहे. याच्यामध्ये सगळंच आहे, जे ऑक्सिजन आहे, व्हेंटिलेटर आहे. आणि ही मशीनचा उपयोग आपण याच्यासाठी करतो की कोणती जरी सर्जरी असेल तर सर्जरी ही जर जास्त वेळ चालवायची असेल किंवा जास्त वेळ लागत असेल त्या सर्जरीला तर परत परत त्याला इंजेक्शन देऊन झोपवण्याची गरज नाही आहे. हा गॅस हा एक अनस्थेटिक गॅस आहे. त्याच्या नाकाला इव्हॅपोरेट झाल्यानंतर तो ऑटोमॅटिक आपल्याला जेवढा वेळ आपल्याला त्याला झोपवायचं आहे, जेवढा वेळ सर्जरीला.
किती ट्रीट केली इथं आत्तापर्यंत?
सर आत्तापर्यंत भरपूर केले सर, जवळपास एक पंधरा सोळा तरी केले.
रेकॉर्ड आहे सगळं ते.
एका बिबट्याचे डोळे गेले, त्याची परत येतील का नाही येणार?
नाही सर, तो कारण डोळे जाणं हा मेंदूचा एक डिसऑर्डर आहे. कारण जिथं मेंदूचा डोळे कंट्रोल करणारा जो भाग आहे त्याच्यावर जर आघात झाला तो, आणि ब्रेनचे टिश्यू एक असे असतात की वन्स डॅमेज नो रिकवर sir, त्याला रिकवर रिकरन्स नसतं ब्रेनच्या टिश्यूला. एकदा डॅमेज झाले की ते डॅमेजच असतात.
त्याचं समजा ब्लड सॅम्पल आणि लॅब लॅबोरेटरी ते कुठे आहे?
हां असं आहे सर,
ते तिकडं आहे.
आहे ना आपल्याकडे?
पलीकडे आहे लॅबोरेटरी आहे. लॅबोरेटरीमध्ये सुद्धा आपल्याकडे म्हणजे एक रोग निदान करण्यासाठी ज्या काही टेस्ट आवश्यक आहेत त्या सगळ्या आहेत.
तिकडं चल, तिकडं दाखवा ना.
हा, ते महत्वाचं
दोन चार
छोटा बेबी.
बेबी आहेत ना इकडं.
आहे.
पुढच्या कार्यक्रमात, पुढच्या कार्यक्रमात.
त्यांना घेऊन येतो म्हणलं जरा.